डॉक्टर संजय विचोरडिया संस्थापक अध्यक्ष सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आज सूर्यदत्ताच्या प्रांगणामध्ये वनसे हॉलमध्ये आपण इंटरनॅशनल मेडिटेशन डे जो रिसेंटली ह्या डिसेंबर दोन हजार चोवीसमध्येच अनाऊन्स झाला जसं आंतरराष्ट्रीय योगा दिवस करतो तसं आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे एकवीस तारखेला सेलिब्रेट करायचं ठरलं उद्या शनिवार आहे बऱ्याचशा मुलांना आपल्या गावाला जातात घरी जातात स्टाफ सुटीवर असतात म्हणून ऑन द इव्ह ऑफ इंटरनॅशनल मेडिटेशन डे आपण वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा आंतरराष्ट्रीय मेडिटेशन सा, आज साजरा केलेला आहे त्याला ब्रह्मकुमारीच्या सरिताबेन राठी इथे आले होते आणि त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं हजाराहून जास्त मुलं मुली आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आमच्या टीचर वर्ग परीक्षा चालू असताना देखील जेवढ्या ज्या जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्या विद्यार्थिनी आणि स्टाफला शक्य झालं टीचिंग नॉन टिचिंग स्टाफला सर्वजण आजार होते आणि आम्हाला फार आनंद वाटतो की अशा प्रकारचा उपक्रम संस्थेमध्ये झाला कारण सूर्यामध्ये पॉलिस्टिक वेलबिंग सर्वांगीण विकासाकरता आणि सस्टेनेबल कायमस्वरूपी राहण्याकरता नेहमी एक चांगला नागरिक घडवायचा आणि तो फक्त स्वतः करता नाही करता नाही सोसायटी करता नाही करता नाही तर पूर्ण देशाच्या करता त्याचं कॉन्ट्रिब्युशन व्हावं अशा अशा पद्धतीने आमचा विचार असतो पण सूर्यअर्तामध्ये दे आज देखील एज्युकेशनबरोबर दररोज योगाचे क्लासेस होतात मेडिटेशनचे होतात नंतर सेल्फ डिफेन्सचे होतात जुम्मा होतो ॲरोबिक्स होतात आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे जिम आहे अशा फिटनेस ॲक्टिव्हिटीवरती खास करून ॲक्टिव्हिटी डेली बेसिसवर होतात त्यांच्या फुल टाईम टीचर्स आहेत त्याच्याकरता आणि ज्या ज्या काही इतर ॲक्टिव्हिटीज आहेत गेस्ट लेक्चर्स असतील सेमिनार असतील ते तर चालूच असतात तसं आत्ता पुस्तक महोत्सव तर आम्ही मुलांना एनकरेज करतो की त्यांनी देखील व्हिजिट करावं जिथे जिथे ज्या ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटी होतात त्या मुलांना मी भाग घेण्याकरता एनकरेज करतो कॉलेजमध्ये देखील वेरियस बाबी बरेचसे इव्हेंट्स अरेंज करत असतो एकच आमचं ध्येय आहे मुलांचा सर्वांगीण विकास अकॅडमिक्सबरोबर त्यांना इतर लाईफ स्किल्स देखील आले पाहिजे कारण पूर्ण अकॅडमिक्स तर मुलांच्या हातात मोबाईलवर लॅपटॉपवर थ्रू टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे बेस्ट ऑफ द बेस्ट अकॅडमिक्स आणि ते आपण शिकवलं जातंच पण एक चांगलं ना नागरिक बनणं आणि चा सगळ्या निगेटिव्ह गोष्टीपासून बसणं त्यांना डीएडिक्शन होणं म्हणजे जास्त मोबाईल वापर हे देखील ॲडिक्शन आहे तर जे कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त वापर हे अडिक्शन आहे तर अशा पद्धतीने जेवढ्या चांगल्या गोष्टी मुलांना देता येतील त्या आम्ही देत असतो जिथं जिथं नवीन नवीन प्रोग्राम्स होतात तिथे आम्ही जाऊन जे काही व्यक्ती आहे चांगल्या व्यक्ती आम्हाला भेटतात त्यांना आम्ही बोलवण्याकरता मी कायम प्रयत्नशील असतो आणि मला खात्री आहे की सूर्योदयाचे विद्यार्थी आत्ता ऑलरेडी त्यांनी भरपूर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जगामध्ये नाव केलेलं आहे आणि हे आत्ताचे विद्यार्थी नवीन पिढी जी आत्ता थोड्याफार त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे अशा मेडिटेशनचा जो कार्यक्रम आपण घेतला त्याचबरोबर भगवान महावीर मेडिटेशन हॉलचं आम्ही इनॉग्रेशन केलं तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीने निश्चित त्यांच्यामध्ये एक चांगलं माइंड ट्रान्सफॉर्मेशन होईल मोबाईलपासून हळूहळू ते दूर जातील निगेटिव्ह गोष्टीपासून दूर जातील पॉझिटिव्ह थिंकिंग करतील त्याच्यामुळे त्यांचं खान पान वाहनं व्यायाम मनशांती आणि जेणेकरून स्वतःवरती फोकस ते करण्याकरता सक्षम होतील अकॅडमिक्समध्ये देखील पुढे जातील आणि समाजामध्ये देखील त्यांचं चांगलं नाव होईल अशी मला खात्री आहे तर आपण सर्वजण आलात आणि आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर हा मेसेज सगळीकडे पोहोचवाल आणि जेणेकरून सग सर्वांनी या पद्धतीचे उपक्रम करावे आणि हे मिशन मेडिटेशन हे वर्ल्ड वाईड ही मुवमेंट झाली पाहिजे असं मला वाटतं आणि त्याच्याकरता मी आपल्याला पण देखील रिक्वेस्ट करतो आमच्याकडे रेग्युलर प्रोग्राम चालू राहतील आपणही यावं आपल्याकडे जेवढे संबंधित लोक आहेत त्यांना देखील कळवावं आणि आपण स्वतः देखील ते फॉलो करावं कारण आपण आचरणात आणलं तरच आपण दुसऱ्यांना बोलू शकतो आम्ही एक उदाहरण द्यायचं दोन हजार अकरा साली हॉलिडे फॉर मोबाईल अँड लॅपटॉप ऑन फ्रेंडशिप विथ मी वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं तेव्हापासून माझा मोबाईल ते बदलत ठेवलेला आहे त्याच्यामुळे मी अधिकाऱ्यांनी सांगू शकतो की मुलांना तुम्ही तुमचा मोबाईल चॅलेंजवर ठेवा बंद ठेवा आणि जेव्हा गरज असेल तेव्हा वापरा दुसऱ्या स्वतःला तर डिस्ट्रॅक्शन होतच पण त्याच्यामुळे आजूबाजूचे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी देखील डिस्ट्रॅक्ट होतात आणि तुम्हाला त्यांचं नुकसान करण्याचा काही अधिकार नाही तर अशा प्रकारची भावना आम्ही त्यांच्या उतवण्याचा प्रयत्न करतो त्याच्याकरता आम्ही देखील ते आज मानतो आपण पुणे एकदा आपण सर्वजण आला आणि हा प्रोग्राम तुम्ही सर्व कव्हर केला लाईव्ह कराल आणि जास्तीत जास्त लोकांना यातून प्रेरणा मिळेल अशी मला खात्री आहे आणि भारत एक समृद्ध देश बनण्याकरता त्याची संस्कृती जपण्याकरता आणि एक विरासच जपण्याकरता एक रोल मॉडेल म्हणून पूर्ण विश्वामध्ये एक निश्चितच एक थाप त्यांची छाप उमटवेल अशी मला खात्री आहे थँक्यू सो मच ऑल द द्हेरी बेस्ट खूप आनंदाची बातमी आहे की इंटरनॅशनल मेडिटेशन डेच्या निमित्तानं सगळ्यात अगोदर एकवीस दिस डिसेंबरच्या अगोदर वीस डिसेंबरलाच सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आज ध्यानाचा खूप सुंदर कार्यक्रम झाला सगळे स्टुडंट्स फॅकल्टी चेअरमन डॉक्टर संजयजी चोरडिया त्यांची सगळी फॅकल्टीज स्टाफ सगळेजण हजर होते अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि ध्यानाचं महत्त्व आंतरिक शांती सद्भावना याचं महत्त्व किती आहे हे सगळ्यांना खूप छान चांगल्या प्रकारे वाटलं आणि होय दोन तीन वेळा सगळ्यांच्याकडून ध्यान करून घेण्यात आलं ॲक्च्युली या ध्यानामुळे मन शांत होतं तन शांत होतं नाईंटी नाईन पर्सेंट आजारावर मेडिसिन इज द बेस्ट मेडिकेशन मग तुम्ही स्ट्रेस एन्झायटी टेन्शन डिप्रेशन किंवा अजून कोणतेही आजार घ्या इन्सोमनिया येणं याच्यावर एक बेस्ट जे मेडिसिन आहे अँड दॅट इज मेडिटेशन आणि रोज सगळ्यांनी जर ठरवलं तर तासाला फक्त एक एक मिनिट तुम्ही देऊ शकता आणि तासाला एक मिनिट देऊन तुम्ही छान चांगल्या प्रकारे ध्यान करू शकता आणि त्याच्याद्वारे मनाला शांत स्थिर आणि त्याच्याबरोबर शक्तिशाली हे सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह बनवू शकता आणि तो पॉझिटिव्ह ऑरा जर आपण सगळ्यांनी पसरवला तर आपल्या सगळ्यांचं जीवन आनंदी होईल आणि होय या ध्यानाचा आज एक खूप सुंदर उपक्रम जो डॉक्टर संजय जी चोरडा यांनी केला या इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा भगवान महावीर यांच्या नावानं मेडिटेशन हॉलचं आज उद्घाटन झालेलं आहे त्यांच्या सगळ्या स्टुडंटसाठी स्टाफसाठी आणि त्याच्याबरोबर त्यांनी हा पण खूप सुंदर विचार बोलून दाखवला की ज्यावेळेस पालक स्टुडंटला सोडायला इथे येतात खाली एक तास थांबलेले असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हा खास ध्यानाचा हॉल हो, त्यांच्यासाठी पण खुला करत आहोत की ज्याच्यामुळे ते येऊन काही वेळ ध्यानामध्ये घालवू शकतील आणि होय फॅकल्टीजना तर त्यांनी आवर्जून सांगितलं आहे की तुम्हाला खास आपल्याला रोल मॉडेल बनायचं आहे त्याच्यासाठी थोडासा मी टाईम सायलेन्सचा टाईम थोडासा सा इथे या रूममध्ये येऊन तुम्ही जरूर व्यतीत करा तर अशा पद्धतीनं आज आपल्या सगळ्यांना सांगण्यास आनंद होत आहे की आपण सगळ्यांनी सुद्धा जसं आपण योगा डेला आपण सगळेजण हो। छान चांगल्या प्रकारे एक अवेअरनेस आणला तसाच आता एक दुसरा अवेअरनेस आणि तो अवेअरनेस मन को करो शांत तो समस्याए हो जाएंगी शांत मन अशांत तो समस्या बी आपको करेंगी अशांत तर हे एक स्लोगन घेऊन आपण सगळेजण चला नवीन वर्षाची सुरुवात करूया ध्यानाचं एक सुंदर रेझोल्युशन घेऊन आम्ही तर कधीपासून सुरू केलेलच आहे ब्रह्माकुमारी विद्यालय अठ्ठ्याऐंशी वर्षापासून करत आहे आपण सगळेजण आजपासून सुरू करू शकता था। थँक्यू धन्यवाद मेडिटेशन से मेरे लाइफ में क्या रिजल्ट आया बस मुझे आपसे आपके साथ शेयर करने की इच्छा हो गई बारह तेरह साल पहले लाइफ में एक ऐसा बैड पिच आया था कि सब सब साइड से मेरे रिलेशन डिस्टर्ब होने लगे थे और हर एक के साथ रिलेशन डिस्टर्ब हो रहे थे और इसका ऐसा इम्पेक्ट हुआ कि मेरे हेल्थ भी खराब होने लगी मेरा ब्रेन का भी प्रॉब्लम चालू हो गया जैसे कि लाइफ में दी एंड का बोर्ड लगा था सामने से कोई रास्ता ही नजर नहीं आ रहा था तो अचानक से एक फ्रेंड ने बोला कि क्यों नहीं तो दीदी के साथ मुझे मिलवाया उन्होंने और दीदी ने मुझे ब्रह्म कुमारी का एक स्पेशल कोर्स रहता है राजयोगा मेडिटेशन कोर्स जो तीन दिन का ही होता है एवरीडे डे वन आवर तो दीदी ने मुझसे वो कोर्स करवाया और मेडिटेशन सिखाया उसके बाद रास्ता तो कोई नजर आ नहीं रहा था तो मैंने वो कोर्स सीखा उसके बाद डेली 10 मिनट्स मैंने मेडिटेशन स्टार्ट किया मेडिटेशन का थोड़ा-थोड़ा इंटरेस्ट बढ़ा स्टार्टिंग में कभी-कभी होता था कभी नहीं भी होता था लेकिन उसके बाद जिस चीज के लिए मैं 12 से 13 साल झगड़ रही थी कि वो चीज चेंज क्यों नहीं हो रही है मेरी लाइफ में चेंजेस क्यों नहीं हो रहे जो 12 13 साल से ट्राई करने के बाद भी नहीं हो रहा था तो मेडिटेशन जैसे ही मैंने स्टार्ट किया डेढ़ से 2 महीने के बाद मुझे जिस पर्सन में चेंज चाहिए था जिस घर के माहौल में चेंज चाहिए था जस्ट डेढ़ से दो महीने में मुझे वो चेंजेस दिखना स्टार्ट हो गया और जिस रिलेशन में इतने एक्सट्रीम लेवल पे खटास थी तो मुझे दीरे -दीरे वो मुझे धीरे धीरे वो रिश्ता मजबूत होता हुआ दिखाई दिया और उसकी वजह से मेरे हेल्थ का जो इश्यू जो ब्रेन का इश्यू था वो भी धीरे धीरे विदाउट मेडिसिन पूरा रिकवर हो गया और मेडिटेशन से अभी तो और जब मुझे मेडिटेशन के रिजल्ट दिखे तो मैंने मेरे बच्चों को सेवेंथ एथ स्टैंडर्ड में उनको थोड़ा थोड़ा मेडिटेशन की एक आदत लगा दी अभी मेरा एक बच्चा बॉस्टन में पढ़ रहा है उसको वो वहां पे भी डेली टेन मिनट्स मेडिटेशन कर रहा है और उसका रिजल्ट ऐसा है क्योंकि मेडिटेशन से माइंड जो स्टेबल हो जाता है पॉजिटिविटी जो मेंटेन होती है तो वहां पे अकेले रह के भी वहां पे उसके कोई भी फ्रेंड को एक भी जॉब का ऑफर नहीं है लेकिन मेरे लड़के के पास अभी पांच पांच कंपनीज के अलग अलग कंट्रीज से जॉब के ऑफर आ गए हैं तो मुझे जैसे लगता है कि मेडिटेशन में मेरे अकेले के नहीं ऐसे लाखों लोगों के लाइफ में रिलेशन वाइज करियर वाइज हेल्थ वाइज हर एक चीज में बहुत ज्यादा डिफरेंस आ गया तो मुझे लगता है कि आप सभी इसका मेडिटेशन का ये कोर्स करें जो ब्रह्म कुमार इसमें जैसे मैंने बताया तीन दिन का होता है एक एक घंटे का ही होता है राजयोगा मेडिटेशन कोर्स अगर आपको पॉसिबल है आप ऑफलाइन भी कर सकते हो और उसका हम लोग ऑनलाइन भी आपके लिए वो स्टार्ट करेंगे मतलब ऑलरेडी हमारे चलते ही रहते हैं ये तो हो गया एक मेडिटेशन कोर्स के बारे में और जैसे आजकल सभी आप बहुत बिजी हो तो टाइम नहीं निकलता है मेडिटेशन के लिए ऐसे अभी भी एक मैम ने शेयर किया कि हमें टाइम नहीं मिल रहा है मेडिटेशन के लिए तो हम लोगों ने मतलब दीदी ने एक ऐसा मेडिटेशन का व्हाट्सएप ग्रुप तैयार किया है मिशन मेडिटेशन ग्रुप करके तो वहां पे मॉर्निंग में एक मिनट का मेडिटेशन कॉमेंट्री आ जाती है और शाम को एक मिनट की मेडिटेशन कॉमेंट्री आ सकती है उतना तो टाइम शायद से आप निकाल सकते हो एक एक मिनट राइट अगर लाइफ को ब्राइट बनाना है तो इतना तो टाइम निकाल ही सकते हो तो अगर आप सभी इंटरेस्टेड हो तो यहाँ पे स्कैनर है मोबाइल में आप सभी इस पे स्कैन करवा के जाना तब उस व्हाट्सएप ग्रुप में ऐड हो जाएंगे थैंक यू